Manoj Jarange Patil सत्तावीस तारखेला अंतरवाली सराटीतून सकाळी दहा वाजता निघणार आहेत आणि ज्या रथात ते बसणार आहेत तो रथ या ठिकाणी आलेला आहे. आपण बघतोय छत्रपती शिवाजी महाराजांची अश्वारूढ मूर्ती यामध्ये आहे आणि त्याच्या समोर मनोज दादा जरांगे पाटील असणार आहेत. अंतरवाली सराटीत हा रथ आलेला आहे आणि हा रथ आता Manoj Jarange Patil यांच्या ताब्यात दिला जाणार आहे. एक आयशरवर या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. Manoj Jarange Patil यांना सभा घ्यायची असली तरी ते सभा घेऊ शकतात किंवा रस्त्याने सुद्धा लोकांशी संवाद करू शकतात. अशा पद्धतीचा हा रथ आहे. आयशरवर हा रथ बसवलेला आहे. ज्यांनी रथ तयार केलेला आहे ते माझ्यासोबत आहेत. दादा, काय नेमकं रथामध्ये होणार आहे? कारण या रथाकडे अख्ख्या राज्याचं लक्ष असणार आहे.
सर्वात महत्वाचं छत्रपती शिवरायांचं अश्वारूढ हे पुतळा असलेलं स्मारक हे आहे आणि याचं वैशिष्ट्य असं आहे की आंतरवली सराटी जे करोडो समाज यावेळेस उपस्थित होता त्यावेळेस सुद्धा हे स्मारक त्या व्यासपीठावर होतं आणि मनोज दादांच्या या पुतळ्यावर विशेष अशी श्रद्धा आहे. त्यामुळे सातत्याने आरक्षणाच्या लढ्यासंदर्भात जिथं जिथं कुठं मोठी मोहीम असेल तर दादाला हा पुतळा तिथं त्या ठिकाणी शक्ती आणि प्रेरणा देतो असं त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळं ह्या Mumbai पर्यंत जे सत्तावीस तारीख ते एकोणतीस तारखेपर्यंत करोडो जे शिवभक्त जाणार आहे यांना शक्ती प्रेरणा देण्यासाठी, दादाला शक्ती प्रेरणा देण्यासाठी हे स्मारक हे सर्व करोडो समाज बांधवाच्या सोबत राहणार आहे.
मागच्या आंदोलनात सुद्धा हा अश्वारूढ महाराजांचा शानदार रुबाबदार हा ही मूर्ती होती, आता सुद्धा आहे. काय नेमकं कारण की छत्रपती सोबत असले तर बळ येतं सगळ्यांना?
याचं कारण असं आहे, अखंड हिंदुस्थानचं दैवत छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे कुठलाही लढा असो, जर त्या लढ्याला प्रेरणा जर कोणाकडून घ्यायची असेल तर आपण सगळं छत्रपतीकडे अगोदर बघतो. गेल्या चारशे वर्षापासून एकमेव नाव असं आहे, मग तो लढा आरक्षणाचा असो, गोरगरीब कष्टकऱ्याचा असो, वंचिताचा असो, कुठलाही लढा जर म्हणलं तर प्रेरणा ही छत्रपती देतात आणि तीच प्रेरणा दादांनी घेतलेली आहे. त्यामुळे दादाची नितांत श्रद्धा या मूर्तीवर आहे आणि दादाचं मानस सुद्धा ही मूर्ती भविष्यामध्ये आंतरवली सराटीमध्ये स्थापित करायची म्हणून.
निश्चितपणे मनोज जरांगेचे साथीदार सुद्धा या जमलेले आहेत. शेवटी रथ आला.
शेवटी रथ आला, आमची ऊर्जा आली, आमची ताकद आली, आमची अनमान शान आली. आणि आता आपण पाहत आहोत महाराष्ट्रभरातून त्या ठिकाणी प्रचंड ताकदीने मराठा समाज बांधव त्या ठिकाणी आजपासूनच आंतरवली दाखल होणार आहे, कारण महाराज आले सगळं काही आलं.
निश्चितपणे आपण बघतोय आंतरवाली सराटीमध्ये आता उत्साह आहे खूप मोठ्या प्रमाणात. लेझिम लेझिम सुद्धा या ठिकाणी लोक लेझिमच्या तालावर ताल धरलेला आहे. रथ सुद्धा आलेला आहे छत्रपतींच्या पुतळ्यासोबत. शेवटी या रथाकडे सगळ्या राज्याचं लक्ष असणार आहे. Manoj Jarange Patil यावर.
हो, नक्कीच या रथाकडे लक्ष लागणार आणि महाराष्ट्राचं लक्ष नव्हे, जगाचं लक्ष मनोजदादाकडे लागलेलं आहे. आणि आंतरवाली सराटी ते Mumbai हे जी रॅली होणार आहे ते जागतिक रेकॉर्ड होणार आहे आणि या जागतिक रेकॉर्डचं तुम्ही आम्ही महाराष्ट्रातले सगळे साक्षीदार असणार आहोत. आणि तुमच्या न्यूज एटीन लोकमतच्या माध्यमातून सांगतो, मराठ्यांचा महापूर आंतरवाली ते Mumbai आणि Mumbai त सुद्धा पाहायला मिळणार आहे आणि एक नवा रेकॉर्ड होणार.
दादा, मला एक सांगा, मनोज दादा जरांगे पाटील खाली उतरायची गरज नाही, कुठेही सभा घेऊ शकतात?
शंभर टक्के हा जो रथ आहे, थोडं जर आपण याला बारकाईने बघितलंय, अद्ययावत केलाय, याच्यावर एक चांगल्या प्रकारची साऊंड सिस्टम आहे. पुढं जर आपल्याला पन्नास भोंगे किंवा टॉप जरी लावायचे असले तशी व्यवस्था याच्यावर केलेली आहे. जनरेटर याच्यावर आहे. दादाला उभं राहण्यासाठी व्यासपीठ याच्यावर केलेलं आहे आणि गणपती सत्तावीस तारखेला जी स्थापना करणार आहे त्याच्यासाठी सुद्धा छोटंसं व्यासपीठ तिथं केलेलं आहे. म्हणजे पाऊस असो, ऊन वारा असो, एक चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी दादाला तिथं उभं राहता येईल, तिथून संवाद साधता येईल. वेळ प्रसंगी दादांनी जर त्याचं स्टेज म्हणून जरी वापर केला तरी करू शकतात. अशा प्रकारे हा रथ बनवलेला आहे.
वापर निश्चितपणे मनोज जरांगे पाटलांसाठी हा रथ आहे. रथावर आपण बघतोय अनेक बॅनर्स लावलेली आहेत. या ठिकाणी बाप्पांचं आगमन होतंय, बाप्पा बाप्पांच्या सुद्धा या ठिकाणी फोटो लावलेले आहेत आणि आपण बघतोय छत्रपतींचा पुतळा मागे आहे आणि पुढे एक स्टेज करून जे आहे Manoj Jarange Patil या स्टेजवर असतील आणि एकंदरीत सगळ्यांना दिसावं, Manoj Jarange Patil आंदोलनात सगळ्यांना दिसावेत म्हणून या ठिकाणी जे आहे अशी सोय करण्यात आलेली आहे. निश्चितपणे आधी सुद्धा मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनामध्ये Mumbai मध्ये हाच अश्वारूढ शानदार रुबाबदार पुतळा होता आणि आता सुद्धा तोच पुतळा या ठिकाणी आहे. निश्चितपणे मनोज जरांगे पाटील यांच्या समर्थकांचं म्हणणं आहे की छत्रपती जर सोबत राहिले तर मनोज दादा जरांगे असतील किंवा सोबत असलेले मराठे यांना एक वेगळी ऊर्जा येणार आहे. सुधीर जाधवसह सिद्धार्थ गोदाम, न्यूज एटीन लोकमत, अंतरवाली सराटी. हा रथ पाहण्यासाठी मनोज जरांगे पाटील स्वतः या ठिकाणी आलेले आहेत आणि छत्रपतींचा पुतळा बघितल्यानंतर त्यांच्या चेहऱ्यावरचा एक वेगळा भाव या ठिकाणी दिसतोय. पाटील, मागच्या वेळेचे छत्रपती रुबाबदार शानदार आज तुमच्या सोबत या ठिकाणी आले, त्यांना बघून तुमच्या चेहऱ्यावरचा भाव बदलला.
लय उत्साह निर्माण झाला आता आंतरवालीत. आंतरवालीत सगळा उत्साह निर्माण झालाय, पुऱ्या राज्यात उत्साह निर्माण झालाय. सकाळपासून सगळं इकडेही पथक सुरू आहे सगळे, आणि आता साक्षात शिवराय आलेत. गेल्या वर्षी सारखं दिसत, लय जबरदस्त वाटतं. उग असं महामन भरून आलं ना, लय मन भरून आला आता.
नाही, पण मी सकाळपासून तुमचे भाव बघतोय चेहऱ्यावरचे. प्रेस घ्यायच्या आधी थोडीशी काळजी होती, प्रेसमध्ये थोडा राग दिसला, पण आता तुमचं छत्रपतींना बघून अगदी चेहऱ्यावरचे भाव बदलले तुमचे.
रे हे बघा, आम्हाला लढायचं बळच राजांपासून मिळतं. आमच्यावरचे संस्कारच चांगले आहेत. आम्ही कधी बोलतो पुन्हा त्याच विषयावर येतो. आपण कधी बोलतो समोरचा चुकल्यावर. आम्ही काय बोललोच नाही ना, ते जनरल भाषा आहे आईवर बोलण्याची, त्याच्यामुळे. आणि ते शब्द मागे घेतला आम्ही, त्यात काय राहिलं आता? शब्द मागे घेतला म्हणलं आता काय राहिलं? तरी तुम्ही लावून धरतात म्हणल्यावर मग मराठी विटीच धरायचं तुम्हाला.
पण आंदोलन आंदोलनादरम्यान सुद्धा मी बघितलंय, आंदोलनाचा अर्धा उपाशी तपाशी राहून तुम्ही जे आंदोलन करता, तर ज्यावेळेस तुम्हाला त्रास होतो तुम्ही छत्रपतीच्या पाय धरता, ते सुद्धा बघितलेलं आहे मी.
राजा इतकं बळ देते आमचा राजा, जगाच्या पाठीवर अशी शक्तीच नाही भाऊ. खोटं नाही बोलत तुम्हाला. कुणी त्याला अंधश्रद्धा म्हणून, कुणी श्रद्धा म्हणून, मी त्याला श्रद्धा समजतो.
काय बळ आहे आता, काय बळ आहे आता,
माझ्या राजावर लय श्रद्धा आहे. ताईट झालो म्हणा मी, नुसतं राजात पडून आणलेला, राजभवनने आणलेला केला ते माणूस दरबारीन पदरून करतो. मराठे लयच येतले, कोणाला आठाना मागत नाही, ते पदरून केलं ते पुरं. ते म्हणले मीच देणार, गेल्या वर्षी मीच दिल दा, यंदा राजांना मीच आणणार, खर्च माझाच. आज ते साक्षात पुढे दिसले, देवच आल्यावर वाटला की आता
कुठले संकट आहे तमाने आता?
हे संकट फंकटाचं काय संबंध आहे? हे आणते आमच्यावर संकट घेण्या देण्याचे फडणवीस साहेब. नसता फडणवीस साहेबाचं आमचं काही वैर नाही, पण ते जातीला संपवायचं म्हणतात. माझ्या जाती संपायचं म्हणलं मग मला सहन नाही व्हा. मग पुढचा कुणी मा बाप असला तरी सोडणार नाही. फडणवीस काय चीज आहे? हा, आमचा राजाने ते शिकलंय, घरदार नाही रयत बघायची. हा, घरदार नाही, त्यांनी समाज रयत जनता मोठी नाही होणार. गरीब शेतकऱ्याच्या देठाला बी हात लावायचा नाही पिकाच्या मालाचे, हे राजाने शिकवलं. मग घराचं माफ करतात चालणार. त्यांनी जातीचे लोक सुद्धा शिक्षा दिली.
पण छत्रपतींचे विचार, छत्रपतींना मानणारे खूप लोक आहेत, तुमच्या चेहऱ्यावर का असं एवढा विशेष आनंद दिसतो त्यांना बघितल्यावर?
मला परिचिती आली स्वराज्याची, इतिहासाची, छत्रपती शिवरायांच्या सगळ्या विचाराची मला स्वतः परिचिती आली. ते विचार आम्ही घेतले, आत्मसात केले, बघितलं गनिमी काव्याने आरक्षण जिंकता येतं का, कसे कसे डाव वापरायचे, समोरचा किती चतुर आहे. तर मुगलं पहिले काय करायचे, आपलेच फोडायचे आणि त्याच्या छावणीत न्यायचे, ती आपल्या विरुद्ध लढायचे. मग त्याच्यावर मात कशी करायची, कारण आमचे बी त्या छावणीत आहेत ना, बरेच आहेत ना. हो ना,
तुम्ही डावच सांगा ना सकाळपासून, मी तुम्हाला एवढं खोदून विचारतो, तुम्ही डाव सांगत नाही.
आमचे तिकडे आहेत ना फौजी, त्या छावणीत जमा झाले.
खबरी तुमचे पण तिकडे आहेत.
तिकडं काय आमच्या तिकडून बोलतात ना, ते जर जाती कोण झाले ना, हा दोन दोन जाती करावं लागतात का कोण आता राजकारण पक्षाचे जा वेगळी जात आणि गरीब मराठीची वेगळी जात.
अच्छा अच्छा, तुमचे तिकडे जाऊन त्यांना साथ देत आहे, पण
आता काय करावं, ते जाती कोण उडीत नाहीत म्हणलं.
डाव आहे काहीतरी.
शांततेच आहे पण हाय Mumbai त जाणार, Mumbai त जाणार, तुम्हाला Mumbai त मी दिसणार, एकोणतीस दिसणार, कसा दिसणार पण दिसणार, Mumbai त दिसणार, मरून येणार पण आरक्षण घेणार, सोडणार नाही.
आहे आहे डाव सांगणार नाही.
अरे लयच मराठी खुश झाली आता. शिवरायांचा महाराजांचा पुतळा आल्यापासून आता तर काय मराठी आता हे आपल्या आयबीएन आयबीएन लोकमतच्या माध्यमातून एकदा राज्यात दिसला, राज्यातल्या पोराच्या ढवळ्या म्हणायचं रात्रीतून पळते कागन इकडे गाड्यान गोड्यान घेऊन सगळे काही गेले Mumbai ला.
छत्रपती शिवाजी महाराज की.